नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार. हो, आणि आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं यावरचं विश्लेषण पण आहे.
बरोबर. तर आज आपण पाहणार आहोत की हा अभंग आपल्याला सुखदुःखाबद्दल काय सांगतो आणि अम, आत्मबोधाचा मार्ग कसा दाखवतो.
नक्कीच.
सुरुवातच बघा ना, किती प्रभावी आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. हे तर एकदम उलटगणित वाटतं.
अगदी अगदी. महाराज इथे आपल्या मानसिकतेवरच बोट ठेवतायत. म्हणजे आपण ज्या सुखामागे धावतो ते मिळालं की अगदी छोटं वाटतं, जवाचा दाणा एवढं.
हो ना.
पण दुःख ते मात्र लगेच डोंगराएवढं मोठं होऊन बसतं.
हम्म असं का होतं? विद्यानंद काय म्हणतात त्याबद्दल?
त्यांचं विश्लेषण सांगतं की याचं मूळ आपल्या इच्छा आणि अपेक्षांमध्ये आहे. त्या कधी पूर्ण होतच नाहीत आणि मग समाधान मिळत नाही. आपण सुखाला धरून ठेवू पाहतो आणि दुःख जास्तच मोठं करून टाकतो. म्हणजे ही एक मानसिक पकड आहे असं म्हणूया.
अच्छा, म्हणजे दुःख आपणच मोठं करतो.
हो, बऱ्याच अंशी.
मग यातून म्हणजे या दृष्टिकोनातून बाहेर पडायला काय करायला हवं? अभंगात पुढे म्हटलंय, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हा, इथे विद्यानंद म्हणतात की अर्थ खूप खोल आहे. खरी शांतता हवी असेल ना, तर फक्त वरवरची आठवण नाही चालणार.
हं.
धरी धरी आठवण म्हणजे सतत, प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवायची. आणि फक्त आठवण नाही, तर संतांनी जे सांगितलंय ते मानायचं, म्हणजे आचरणात आणायचं.
म्हणजे फक्त ऐकून चालणार नाही.
नाही नाही, ते विचार आपल्या जगण्याचा भाग बनायला हवेत. कारण संतांचे शब्द म्हणजे काय, तर अनुभवाचं सार आहे. ते आपल्याला योग्य दिशा दाखवतात. ही सततची जागरूकता असली की दुःखाचं ओझं हलकं होतं, असं विश्लेषण सांगतं.
बरोबर. आणि ही आठवण ठेवणं किती जरुरी आहे हे कदाचित पुढच्या ओळीतून जास्त स्पष्ट होतं, जिथे वेळेबद्दल म्हटलंय, नेले रात्रीने ते अर्ध, बाळपण जरा व्याध. म्हणजे आयुष्य कसं संपून जातंय.
अगदी अगदी बरोबर. ही ओळ म्हणजे काळाच्या गतीवरचं भाष्य आहे. आपलं अर्ध आयुष्य तर रात्री झोपेतच जातं.
खरंय.
उरलेल्या दिवसातलं बालपण खेळण्यात जातं, तरुणपण जबाबदाऱ्यांमध्ये, आणि मग येतं म्हातारपण, आजारपण. जरा म्हणजे म्हातारपण आणि व्याध म्हणजे आजार.
हम्म.
तर विश्लेषण काय सांगतं की बाबा आत्मज्ञान मिळवायला, साधना करायला वेळ फार कमी आहे आपल्याकडे. शरीर साथ देत असताना जागं व्हायला पाहिजे.
नाहीतर वेळ निघून जाईल.
हो, नाहीतर वेळ निघून गेल्यावर मग फक्त पश्चाताप उरतो.
अच्छा, म्हणजे वेळेचं नियोजन किती महत्वाचं आहे हे इथे दिसतंय. पण शेवटच्या चरणात महाराज एक खूपच टोचणारी उपमा वापरतात असं वाटतं. तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मूढ.
ही तर खूपच थेट आहे.
हो, आहे खरी. उपमा सणसणीत आहे, पण विद्यानंद म्हणतात की ती गरजेची आहे अज्ञानाच्या गाढ झोपेवर प्रहार करण्यासाठी.
म्हणजे घाणा जुंती जसी मूढ, ह्याचा नेमका अर्थ काय सांगतात ते?
त्याचा अर्थ असा की जसं डुक्कर घाणीमध्ये लोळण्यातच सुख मानतं, त्याला स्वच्छ चांगल्या गोष्टींचं महत्त्व कळत नाही, तसा मूढ म्हणजे अज्ञानी माणूस.
हं.
तो या जगाच्या क्षणिक नाशवंत सुखांमध्ये अडकून राहतो. त्याला वाटतं हेच खरं सुख आहे. म्हणजे ती जी माया आहे ना, सांसारिक आसक्ती, भ्रम, त्यातच तो गुरफटून जातो.
अच्छा.
त्याला आत्मिक आनंदाची, खऱ्या सुखाची कल्पनाच येत नाही. म्हणून हा दृष्टांत वापरला आहे त्या भ्रमातून खडबडून जागं करण्यासाठी.
हम्म, समजलं. म्हणजे एकूणच या संपूर्ण अभंगातून विज्ञानंदांच्या विश्लेषणानुसार आपल्याला काय शिकायला मिळतं? काय सार आहे याचा?
सार महत्वाचा आहे. एक तर हे जीवन क्षणभंगूर आहे. त्यातलं भौतिक सुख अगदी कणभर, जवा एवढं.
हो.
पण दुःख ते आपल्याच मानसिकतेमुळे पर्वता एवढं वाटतं.
बरोबर.
आणि ह्या दुःखाच्या चक्रातून सुटायचं असेल तर सतत भगवंताचं स्मरण आणि संतांच्या शिकवणीनुसार वागणं हाच मार्ग आहे.
हम्म.
मायेत म्हणजे या जगाच्या मोहात अडकू नका. वेळेचं महत्त्व ओळखून आत्मज्ञानाच्या मार्गाला लागा. स्वतःला ओळखा.
नाहीतर?
नाहीतर आयुष्य त्या काय म्हणतात त्याला, घाणीत लोळणाऱ्या प्राण्यासारखं व्यर्थ जाईल. म्हणून सततची जागरूकता, अभ्यास, चांगल्या माणसांची संगत आणि सेवा यातूनच जीवनाला अर्थ मिळतो असं विश्लेषण सांगतं.
खरंच हा अभंग म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यावर एक मार्मिक भाष्य आहे. आरसाचा एक प्रकारचा.
अगदी. क्षणिक गोष्टींच्या मागे धावताना आपण नेमकं काय गमावतोय याची जाणीव करून देतो.
हो.
विद्यानंद म्हणतात तसं ही आत्मपरीक्षणाची संधी आहे. दुःख मोठं का वाटतं हे मूळ समजून घेतलं तर कदाचित त्यावर मात करणं सोपं होईल.
निश्चितच आपल्या जगण्याला एक नवी दिशा देणारा विचार आहे हा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, तो म्हणजे जर आपण हे क्षणिक सुख आणि ते पर्वताएवढं वाटणारं दुःख या वास्तवाचं जसं महाराजांनी सांगितलंय तसं रोजच्या जगण्यात जाणीवपूर्वक स्मरण ठेवलं
हम्म.
तर आपल्या रोजच्या निर्णयांवर, आपल्या प्राधान्यक्रमांवर, आपल्या कृतींवर त्याचा नेमका काय आणि कसा परिणाम होईल यावर विचार करायला हरकत नाही.